नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले आणि आंबेडकर एकत्र येणार असल्याचे स्पष्ट संकेत युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी आपल्या भाषणामधून दिले आहेत. तर डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनीही सक्रिय राजकारणात यावं असं आवाहन युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी केलं आहे.
पण एवढं म्हणून चालणार नाही बंधून. दिसणं एक वेगळं आणि तो विचार पुढे नेणं वेगळं, आणि त्या विचाराने ते चाललेत. पण मला अपेक्षा फार मोठ्या आहेत तुमच्याकडून. एवढं नाही चालणार, एवढं नाही चालणार. मी उगाच आलो नाही कार्यक्रमाला. नुसतं शाहू महाराजांचा पंतू आणि बाबासाहेबांचा पंतू एका स्टेजवर होतो ह्याच्यासाठी मी नाही आलो. माझा स्वार्थ आहे ना, माझा स्वार्थ आहे. आणि त्यांची अडचण ही आहे, मी अडचण समजू शकतो, ते मुळात राजकीय माणूस नाहीये, राजकारण त्यांना आवडत नाही, मलाही आवडत नाही, मला मुळीच आवडत नाही, पण पर्याय नाही आहे. आपल्याला शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकर विचार न्यायचा असेल राजकारणात यावं लागते म्हणून मी आहे. मागं राहून चालणार नाही. तुम्हाला आवडो की नाही आवडो, पण बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे तुमच्यासाठी राजरत्नजी. त्यांना महाराष्ट्रात फिरवण्याची जबाबदारी संभाजी छत्रपतींची निश्चित असणार. त्यांना राजकारणात राजकारणात यायचं की नाही यायचं तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना राजकारणात यायचं काय नाही यायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण महाराष्ट्रात फिरवण्याची तर जबाबदारी माझी आहे.
एक काळ होता की छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व जगासमोर आणलं आणि बाबासाहेब आंबेडकर भारताचं नेतृत्व करतील अशी जाहीर माणगावच्या परिषदेतनं केलं. आणि आज शंभर वर्षानंतर पुन्हा त्याच घरातून छत्रपती संभाजीराजे आज पुन्हा त्याच आंबेडकर घराण्यातून हा राजरत्न मला वाटतं संपूर्ण भारतासमोर आणण्याचं कामही याच माध्यमातून होईल असं. आणि ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी सांगितलं की ही लेकरं तुमची लेकरं नाहीत का, आणि शाहू महाराज स्वतःची कन्या आजारी असताना ते सोडून मान परिषदेला आले, बहिष्कृत परिषदेला आले. मी तुम्हाला आज वचन देतो की ज्या ठिकाणी, ज्या दिवशी, ज्या वेळी तुम्ही बोलवाल त्यावेळेस हा राजरत्न आंबेडकर नक्की हजर असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.